मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची 299वी जयंती दहिवडी, तालुका माण येथे मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. यावेळी देण्यात आलेल्या येळकोट येळकोट जय मल्हारच्या जयघोषांनी दहिवडी नगरी दुमदुमून गेली. रविवार 2 जून रोजी बाजार पटांगणावर धर्मवीर संभाजीराजे व्यासपीठावर अहिल्यादेवींच्या पुतळ्याचे पूजन करून जयंतीला उत्साहामध्ये सुरुवात झाली. दुपारी 1 वाजता पिंगळी, कोकरेवाडी, वाघमोडेवाडी या गावातील गजी मंडळांनी चौफेर फेर धरत उत्कृष्ट गजी नृत्य सादर करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. सायंकाळी 4च्या सुमारास पावसाच्या व्यत्ययानंतर अहिल्यादेवींचा पुतळा रथामध्ये ठेवून वाजत गाजत दहिवडी कॉलेजपासून बाजार पटांगणापर्यंत भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीनंतर उपस्थित मान्यवरांनी अहिल्यादेवी होळकर यांना अभिवादन केले. यामध्ये माण खटाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार जयकुमार गोरे, सिद्धनाथ पतसंस्थेचे संचालक अर्जुन तात्या काळे, आंधळीचे सरपंच दादासाहेब काळे, राजमाता अहिल्यादेवी प्रतिष्ठान मान खटावचे अध्यक्ष अमृतशेठ चौगुले, उपाध्यक्ष वैभव महानवर, रघुनाथ भिसे, बाळासाहेब शिंगाडे, सुशांत जानकर, सुधीर गलांडे, कैलास दडस, अण्णासाहेब कारंडे, विशाल खताळ, सागर गलंडे, सुरेश गलंडे, सचिन पुकळे इत्यादी मान्यवरांचा समावेश होता. यावेळी दहिवडी पंचक्रोशी आणि माण तालुक्यातील धनगर समाज बांधव आणि पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून महिला वर्गही मोठ्या संख्येने उपस्थित होता. दहिवडीमध्ये अहिल्यादेवी जयंतीच्या दिवशी पाऊस दरवर्षी बरसत असतो. गेली 7 वर्ष झाले वरुणराजाची कृपादृष्टी अहिल्यादेवी जयंतीच्या दिवशी दहिवडीकरांवर होत असते. यामुळे वातावरणातील उकाडा गायब होण्यास मदत होते. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, वावरहेरे. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.